सम्मुख मायानाश लोभासी आवय संतोष एकमेव. अभिमानी असता निजवृत्ती सत्वर धरावी नम्रता चित्ती तैसेच क्रोध त्यागार्थ शांती लोभ हरया संतोष संपत्ती सांभाळीची. चित्ती जगताची वृत्ती काम क्षणी धनाहुनी श्रम करणे श्रेष्ठ सदा. धन न करीते श्रम देई करुणी श्रमाविना धनराई पडुनी श्रमची देई धन मिळवणी अंती श्रम महात्ता
याच्यात नाही लागत डोळे.
भगवंत रहावोनी कष्ट करी
हा व्हिडिओ आहे. फोटोत लागत असते डोळे.
पुढे राष्ट्रसंत सांगते सार श्री संत थोर कराया आले जगुद्धार शरणागत भावे सत्वर श्री दत्तगिरपदी. गत ते प्रारंभी पडिले महाराज तुकडोजी करत गावी आले समस्त गावाचे आनंदले आपाजी प्रिय राहिले महाराज. आपाजी संत सेवा परत काही कमी नस पडू देत संत सेवित राहते दिनरात संत सज्जनांसाठी कष्टत मनोभावे. आपाजी अन तारुण्यात परिस्वभावे सदा भयभीत एकटे कुठेच न जात येत तेथे तेने त्यांची चिंतित मायमाऊली. मायमाऊली मनी एकची हुरहुर माझे ऐसे हे मित्रपूर सांभाळेल कोण कोठवर कोपरी मना विचार हाची. श्री तुकडोजींची घेतली साथ सांगितले स्पष्ट जे मनात मनोमनी झाले निश्चिंत लाभले मागे तेही मात संत माऊली. श्री तुकडोजींनी पास पास काढून दिला म्हणे रोज जायचे अमरावतीला गुरु आज्ञेप्रमाणे नियम धरिला तद्वत कसोटीने पाळिला मनोभावे. आपाजींची माऊली प्रेमळ भीमाईपुरासाठी यापुरा मन ढळते गळते कार्य कराया हातातून पळते मनची मनायाची चढते आळसू मन गिळते आयुष्याची. धैर्यबळ असता मनाचं संकटावर होई मात होऊचे नाशकी अहित सहाय्यक स्वय भगवंत सदाची. पवारा गुरुजींचे हृदय मंदिर विशाळ धीरोदात्त होतेची धैर्यबळ बळ त्यामुळेची आजचा केवळ समाधी दर्शनाचा सुकाळ लाभे जगा. समाधी सहजासहजी नच गेली उघडली झाडी भयंकर होती वाढली पवार गुरुजींसह कष्टाळू मंडळी आता जाता पडली काट्यासक्ती. कापणे तोडणे काम कष्टिक करीत होते सर्व भाविक सेवेसाठीच निष्काम सेवा सम्यक थोर जन सकळीक होते ते. मोती नच मिळती द्विशतकापासून धाम श्री दत्तगिरी बाबांचे.
काही दशकापासून समाधिस्थान होते भुयारस्थळी निर्जन. कुणाचेही नव्हते तेथे ध्यान. झाडाझुडपांनी गेले वेढून दाट अशा. सुमारे 2 पुरुष खोल खड्ड्यात समाधी चांगलीच होती आत. झाडाझुडपांमुळे सर्पादी राहत. धाडस नस जाण्याचे तेथे कोणाचेही. काळा लोटता विसरला पडतो, जो तो आपल्या कार्यातच गुंततो. संसाराचा भार वाढतो अन हितही विसरतो माणूस हा. कष्टकरी भाविक परी अशिक्षित वर्षानुवर्षे राहिले समाधी. मुले नच तेथे लग्न तर विवादाचा नच कुठे अंकुर. सर्वची राहते कर्तव्य तत्पर, उद्भव निवृत्तीना तत्पर उद्भव सदा. संपूर्ण गावात संतोष प्रामाणिक व्यवसायार्थ गेले येथील लोक. चांगल्याच ठिकाणी अनेक सुखसंपन्न सकलिक श्री दत्तगिरी कृपे. प्रामाणिकपणाधिक सर्वत्र गरज. गावात विचारते आहे संत लभान्वित देश होतो. पवार गुरुजींना सकळ जन गांधीजी म्हणून करीत संबोधन. उचित देती थोर स्थान गुरुजींना साधुमान सदैव. पवार गुरुजींचे सद्विचार जणू जगत कल्याणाचे आधार. सत्तेने सन्मार्ग पडेल जनसागर. स्वर्गाची आणि लाभो याला पवार गुरुजींनी. ग्रामसफाई करी नव्हती तस कार्यातील अगर साहस नच असंभवित काही. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचेही चालेना. या उक्तीची हीच सत्यता जाणा कदापि स्मरणाविना राहू नये. दुःखाहुनी अधिक दुःख कल्पना अकारण भयभीत करी मना. धैर्य शांती हरवून तत्वी जाणा काही केल्या प्रार्थना नच घडे. कोणी आत्महत्येचा करीत विचार म्हणून होऊन लाचार मग घडतो अनर्थ साचार. तदर्थ भक्ती प्रचार हवाची. प्रार्थना करून राहताची निश्चिंत सत्वर धावतो देव निश्चित. आत्महत्या विचार त्यजून खचित प्रार्थना तेथे उचित मार्ग धरावा. करजगाव एक गाव नगण्य परी जनभाविक अनन्य. श्री पवार गुरुजी खरोखरीच धन्य होता आदर्श सर्वमान्य. गुरु करी वाचन परी नच करी आचरण तेची दुर्गतीसी कारण तेनेची अवघे जीवन व्यर्थ जाई. पोपटपंची ज्ञान तोकडे कदापि उपयोगा नच पडे. वाचून जेव्हा बोध सापडे तरीच आचरण घडे सार्थक. करजगावे शतवर्षाहुनी अधिक संत कृपा वर्षावात काळ बाधक. संत वचन सदा संकट निवारक. संत कृपे सरती भयानक संकटेही. संतजन शीतल सरिता जळ प्रपंच तत्पा अग्नीच केवळ पोळतो अंगंग सकळ. संतजन सदा ती प्रेमळ शीतल छाया. श्री दत्तगिरी बाबांसम सद्गुरु लाभताची जाई जीव पैल पारू. माया नच त्यजी लेकरू इतुकी न मन नका विसरू श्रोतेजना. मन गुंतविता नित नामात प्रभु चिंतन राही मनात. दुर्विचारी नच येई बुद्धीत अडथळाची नुरे प्रगतीत काही. साधा सोपा नित नूतन सम्यक मार्ग स्वर्गाचाही हाची स्वर्ग स्वय सद्भाव ही सर्ग. हुतात्मा कमळी राहे सत्संग प्रभू भक्तीचा. अन्यथा मी माझे अहंकार मनी निर्मितो नाना विकार. जीवासीच होई अनावर जीवासीच ठेवी लाचार जीवचे. जीव संसार तापे तप्त नच तृप्त न नित अतृप्त. शांतिदान ठेव राही नित गुप्त समाधानाची लुप्त अवघ्याची. शीतलता हरत निज मनाची आचनच साई जय. अध्याय पाचवा.
ओम श्री मंगलमूर्ती गजाननाय नमः. ओम श्री शारदा मात्रे नमः. ओम श्री ब्रह्मा विष्णू महेश्वरभ्यो नमः. ओम श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायकाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री सीतारामचंद्राभ्याम नमः. ओम श्री सद्गुरु दत्तगिरीनाथाय नमः. गताध्यायी सांगितले वर्णवनी आद्य गुरु श्री दत्तात्रय. आता प्राण जाय अजूनी दया काय नच येई. लेकरांची नच दया सत्वर कैसे म्हणावे दयासागर. संकटाचा बघ डोंगर कानाचा दिशे समोर असूनही. अर्थभक्तांचा अभिषेक भाव झाले वा पुष्पेचे पूजन झाले. सकळांचे पाहुणे अश्रुपूर्ण डोळे मन हेलावले श्री दत्तगिरीनाथांचे. ब्रह्मांडी शेष डोलू लागला, साक्षात दयासागर हेलावला. विस्तीर्ण आकाशाशी बोलू लागला, अनर्थ थांबला पाहिजे हा. चमत्कार काय कुणाना कडाला, क्षणात काळोख दूर पडाला. सोसाट्याचा वारा अन्यत्र वळाला, संकट पर्वतनाचा ढासळला भक्ताक्षरी. श्री दत्तगिरी महाराजांचा आशिष प्रभाव गावीनच झाला गार वर्षाव. आनंद निघाले रंकराव, दुःखाचा नुरला ठाव करजगावे. श्री दत्तगिरी बाबा महान गारापर्जन संकट केले निवारण. हर्ष उल्हासित झाले ग्रामजन, त्या आनंदापुढे गगन ठिटे वाटे. शतवर्षापासून ना गाराना अतिवृष्टी, श्री दत्तगिरी बाबांची अशी कृपादृष्टी. शेतकरी न होती कदा कष्टी, नांदती व्यष्टी समष्टी सुखानंदे. दुर्घटना नच घडे गावी कुठलीही, ऐसी श्री दत्तगिरीनाथांची कृपा राही. रात्री अपरात्री पाहुणा कोणीही येता तयासी देई साथ. श्री दत्तगिरीनाथ मुरारी करजगावी कर पर्जन संकटहारी. भावे वाचिता अध्याय सत्वरी नचराई संकट घरीदारी कुठलेही. पुढील अध्यायी सुंदर कथा भाग श्री दत्तगिरी चरित्र लेखनाचा यथायोग. लेखकाचा वाढे श्री दत्तगिरी पदी अनुराग. श्री दत्तगिरी बाबा भोरोग निवारी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त श्री साई पदरज विरचिते श्री सद्गुरु दत्तगिरीनाथ सच्चरिते अर्थनिर्मितम अनर्थम एवं कर्ह्य पर्जन संकट निवारम नाम चतुर्थाध्यायाः. ओम श्री सद्गुरु दत्तगिरीनाथार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांतिः शांति शांतिः. श्री परब्रह्म दत्त.